गाडी चालवायचं सोडून इथं बघत बसला, काय भांडणार आहे ना.
गावाच्या पाठीमागून पाठवलं आपल्याला.
फुल सॉन्ग एकदम ती वाईब त्यांनी मॅच केलेली आहे ना. चाललेली आहे तिकडच्या. आम्ही पण कुठल्या चाललं कवा या रस्ता असा काय जल्लोष चालू आहे इथं.
पोरं ऐकणार नाही.
थरारक ट्रॅक करत आहेत सौरभ ना गो. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हॅलो, गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण आहे आम्ही एकविराला चाललोय, कारण की एकविराईची पालखी आहे आज, पालखी सोहळा आणि पालखी आहे म्हणजे जायलाच पाहिजे आणि ब्लॉग झालाच पाहिजे. त्याच्यासाठी आता आम्ही कारमध्ये चाललोय. मंथन दादा आहे, मुकेश मामा आहे, सौरभ आणि केटी आहे मागं निघतोय, चाललोय आता. चला मग पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व पालखीचा सोहळा, तिकडचा मंदिरावरचा सर्व सर्व सगळं बघायला भेटेल. चला मग आपल्या आगरी कोल्यांची शान एकविराई तिची आज एकविराईची पालखी आहे, त्याच्यासाठी चाललेलो आहे आम्ही आता.
हे घे म्हणतो ना आता आता रे.
गाय बिचारा एकच पोर आहे, कोणला यावी मारायला घेतलंय इथं अंबरनाथला हवा आम्ही आता. हे बघा कसं गाडी चालवायचं सोडून इथं बघत बसला, काय भांडणार आहे ना, काय मजा येते ती.
भाऊ सिग्नल लागलाय ना, आपण
सिग्नल लागलाय, बरोबर आहे. आमचा ड्रायव्हर आहे, येऊ मला बोलतो मंथन दा, तो बोलतो पाच घंट्यांनी नेऊ तुम्हाला. तुम्हाला माझ्या अडीच तीन तास तर लागतात एकविराला पोचायला. कार
काही करायची नाही, आरामात जाऊ आपण. पाच तासाच आहे, पाच तासाशिवाय आम्ही जात नाही.
ड्रायव्हरच पाच तासाचा आहे बोलतो, पाच तासाशिवाय जात नाही भाई.
नाश्ता पोरांना तीन टाइम लागते गाडी, पाच तास लागतील नाही.
चला बघूया आता हळूहळू तुम्हाला अशीच मजा पुढे भेटतच राहील. चला मग जाऊया. आलो भंडारा उतलाला माझ्या आईचे पालखीला. प्रीत बांद्रेचा न्यू सॉन्ग आलेला आहे आई माऊली, तुम्ही ऐकला नसेल तर ऐकून घ्या. असा पॉवरफुल सॉन्ग आहे एकदम, ती वाईब त्यांनी मॅच केलेली आहे ना गाण्यामध्ये, आणि वाईब तर असतेच, आणि ती एकवीराईच्या गाण्यामध्ये ऊर्जा असते ती आहेच या गाण्यामध्ये, आणि वाईब एकदम मॅच केलेली आहे. आणि त्यांनी शूट पण असं केलं, कोणाला मॉडेल वेले कोणीच सिलेक्ट नव्हता केला, रॅन्डम पीपल घेऊन डायरेक्ट शूट केलेलं, तरी एवढा पॉवरफुल गाणी बनवलेलं आहे. कतरीना
पोर आईले तुझे दारी गो वडवलीची पोर आईले तुझे दारी.
कार अटकत
मुकेश पाटील गातोय गाणी, मंथन पाटील
दादा हात लाव रे पालखीला, पालखी लावले कारले डोंगराला.
पालखीला पालखी जाऊ दे कारले डोंगराला. नाश्ता करायला थांबलाय दत्त कृप स्नॅक्स. ते बघा आतमध्ये गेले ना दोघं जण. इथं आहे ना बिर्लातली गँग भेटली आपल्याला.
Hi guys, hello.
कुठे चालले तुम्ही पण?
आम्ही माऊलीच्या जत्रेला.
साहजिक आहे, आज जत्रा आहे, पालखी सोहळा आहे, तिकडे चाललेले आहेत.
आज आपल्या आईची जत्रा आहे, तर सर्व तिकडेच चाललेत. तर आज खूप मजा करू आम्ही. आमचे शाळचे पोरं पण आहेत आणि आमचे जिल्ह्यातले पोरं पण आहेत.
विराज बी तुमच्या बरोबर आहे का?
विराज पण येतोय, तर का मागे
मागून येतोय,
मागे आहे.
आहे, नेरूळला आहे, येतोय, पाच दहा मिनिटात पोहोचेल आता.
लगेच जवळच आहे तो.
करूया आता मजापैकी.
चला मग त्याची वाट बघतो. तुम्ही झाला का नाश्ता करून? का नाश्ता करायसाठी थांबलेलं ना?
हो, नाश्ता करून राईस घेतलेला आम्ही, व्हेज राईस आहे ते.
झाला मग तुमचा नाश्ता करून?
ट्रिपल राईस घेतलेला आम्ही. आता निघूया.
चला मग आम्ही नाश्ता करून घेतो.
ओके ओके, नाश्ता करा.
आणि तुम्ही बघा तर चालले आणि फोन बिन नाही केला काहीच मला.
अरे काय
काय म्हणजे पैसे बघा तुम्ही, यांनी फोन बी नाही केला का चाललंय म्हणून काय, फक्त का रात्री मजा केली पण बोलला नाही बघा.
भेटला. हा आता पकवे तुला खोटा बोलून आला इथे.
हा खोटा बोलून आले भाई मला,
याला मी कसं तसं काढलंय. हा तुला खोटा बोलला की हा मी येत नाही एकविरेला.
खोटा बोलले मला, बोलले बाबा ते नाही येणार.
हा, आणि जे जे नाही आला याला कसं तसं आम्ही काढलाय.
You are the best in the world, I you are my love. पालुके दिसली रस्त्याला माझे. तू बघ ना प्रीत मंदिर ना खत्री माऊलीची माऊलीची. अर्जुन पाटील आटालीकर ऑन टॉप. माझे नवसाला आई गाव देवी माते एकवीरा माते की जय. तर गाईज लोणावळा स्टेशनच्या इकडे आता पोहोचू, लोणावळ्याच आहे आम्ही आता. आणि पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता पाऊस खूप पडतोय.
इधर बहुत बारिश गिर रहा है.
पाऊस पालखी सर्व. आता बघू काय होतं कसं. तिकडे तर गर्दी झालेली आहे, खूपच गर्दी आहे पालखी निमित्त.
हाँ, अंदर हो गया क्या? बारिश गिरेगा फिर. एक काम कर, वो मशीन के ऊपर ना वो कागज दे देगा अपने बाहर.
बघूयात आता आमचा कसा काय होतं. भिजतच वरती जायला लागेल, मग ब्लॉग काढता येईल का नाही काढता येणार ते बघायला लागणार आता.
हाँ, वो कागज ना मशीन अंदर, वो मशीन के ऊपर डाल, मशीन का बटन
खूपच जोराचा पाऊस आहे बघा. आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे आमचा जरा, आता सौरभ गाडी चालवायला आले आणि मंथनदा गेले मागं.
बड़े वाले मशीन के.
तर जस्ट आता एकविरेत आलेलो आहे. पूर्ण ट्रॅफिक पुढे आहे वाटतं, कारण की गाड्या एकदम स्लो स्लो चालू आहेत. एकविरा माते की आई माऊलीचा. बघा इथे पाऊस पण चालूच आहे थोडा थोडा. ते बिजली कडकली, बघितली असेल तुम्ही. तर काही मागच्या रस्त्यातून, कारण की तिकडं पुढं अलाउड नाही आहेत गाड्या, फोर व्हीलर टू व्हीलरच अलाउड आहे. आम्ही एकदम मागून गावांच्या तिकडून आलेलो आहे इथं.
याला माहितच नाही काय चाललंय. आम्हाला गावाच्या मागून पाठवलेलं आहे,
हा बघा ते एकविरेचं मंदिर मागून आलेलो आहे आम्ही गावाच्या. कुठून आले?
गावाच्या पाठीमागून पाठवलं आपल्याला.
ठीक आहे.
मग तिकडून पूर्ण बंद केले, पूर्ण गाड्या इकडून फिरवल्यात त्यांनी. रस्ता बंद केले, मेन रोड बंद केले, डायरेक्ट मंदिरच्या इकडं त्या पार्किंगला.
येऊ रस्ता कोणी सांगला आपल्याला? त्या पार्किंगला डायरेक्ट शेतात.
शेतात गावकीचं शेत आहे.
बघा तुम्ही, स्ट्रगल आहे, स्ट्रगल आहे.
मॅप मॅप आले आम्ही.
नाही भाई बॅक नाही आलो आम्ही, सौरभला माहिती होता रस्ता, त्याच्यासाठी आलो आम्ही इकडून. चला आता काय समजत नाही आम्हाला कुठे रस्ता आहे कुठे नाही.
ही गाडी काही गायब झाली. टर्निंग टिंगला सुसाट.
आम्ही एक गाडी बघूनच येत होतो, ती गाडी कुठे आहे तर आता शिंगोल्या खायला घेतल्या ना आता त्या म्हणतात आणि घरच्या शिंगोल्या आणल्या ना, आणि आता एकविरेमध्ये आल्या तेव्हा त्यांनी शिंगोल्या दाखवल्या.
नाही नाही, बरोबर चालले. आपल्याला बाहेरचं निघायचं मी घरच्या त्यात आणले, तुम्ही काय आणला मला काय आला? मला आठवण होती तुमची भाऊ.
अरे पण तुम्ही हाणले मग द्यायचा तरी. आता एकविरा नाही आले, आवडा तीन चार तासाचा प्रवास केला आपण.
मी तेवढी हा पण मी गाडी चालवतो, तुम्हाला सुट पाहिजे ना. तुला बर्फचं दुकान नाही भेटला एक, तू मोबाईल मध्ये भेटून राहिले.
भेटला भाऊ भेटला, बरं म्हणले. दाखवू का थंडा पाणी आहे पुरा चिल्ड एकदम.
कुठली बँक होती? बँक कुठली बँक?
काय Union bank.
Neral मध्ये
पूर्ण टेंट वगैरे गाड्या वगैरे सर्व लागलेल्या आहे, तिकडे पण लागलेले आहे दोन्ही साईडला. आम्हाला गाडी लावायला जागा नव्हती, आता इथे लावलेले आहे आम्ही. आणि तिकडे पायथा मंदिर आहे बघा, गर्दी आहे वरती.
आपल्या मामाचा बंगला इथे, कोणाला पाहिजे असेल घ्या.
आता मामाचा बंगला आहे, यांच्या पाय तिथल्या का. आणि आता मी शर्ट पण चेंज केलेला आहे, बघू आता लवकर जायला करतो, कारण की सहा वाजत यायला, थोड्याच वेळात वरती कार्यक्रम चालू होईल, म्हणून फटाफट जातो आता.
काही जायचं नाव सांगा.
व्ह्यू बघा तसे तुम्ही कसा झालेला आहे. ती ट्रॅफिक दिसत असेल तुम्हाला केवढ्या लांबपर्यंत गेलेली आहे. आणि आम्ही इकडून आलो, गाड्या येतात तिथून चाललेलो आहे. भाऊ फुल थकलेला आहे एवढ्याशा रस्त्यामध्ये. तर चाललोय वरती, केटी व्हायचं ते बघा तिकडे चाललेले आहेत. चला आता हळूहळू चढतो, सर्व पब्लिक इकडून चालवलं आहे. तर गाईज पब्लिक बघा कुठल्या चाललेले आहे तिकडच्या. आम्ही पण कुठल्या चालल्या, कवा त्या रस्त्याने आलो, आज त्या रस्त्याने चालल्या. पब्लिक येतच चालले मागं, रस्त्यातून चाललोय ते बघा पब्लिक तुम्ही बघू शकता. चालतोय आता आम्ही. जत्रा आहे म्हणल्यावर गर्दी असेलच आणि गर्दी पाहिजेलच. तो पुढे आहे गाईज. मागच्या वेळेस पण चढताना अशाच डोंगरातून गेलेलो, त्या डोंगरातून गेलतो मागच्या वेळेस तिकडच्या, आता या साईडच्या डोंगरातून चाललेलो आहे. काय बेकार थकलाय. तेवढी पब्लिक वरती जातात तेवढी पब्लिक उतरतं पण, म्हणजे विचार करा किती गर्दी असेल. या तर गाईज वरती आलो जर स्वर्गामध्ये तर बघू शकता काय नजारा आहे. या वर्षीचा कसा नजारा आहे. असा काय त्या जल्लोष चालू आहे इथं. आम्ही पण या जल्लोषात थोड्याच वेळात सामील होऊ.
आज खूप आनंद होतोय, आज आम्ही पालखीला आलोय आई माऊलीचा.
उदो उदो.
तिकडचं सांगता ब्रास बँड बंद करा तरी पब्लिक आहे, पोरा काय ऐकणार नाही.
बोला ऐकणार नाही.
नाही तर नाही.
बंद करा, बँड वाजवू नका. आपल्या सहकारी शैलेश भोईर विनंती करतोय. एकविरा आईच्या पालखी सोहळ्यासाठी जो बँड होता मी निर्वकर.
लोकाना गो कोलिया लोकाना काना गो कोलिया लोकाना.
आहे पालखीला आलो. त्या नाचाला पण आई, त्या नाचाला पण नशीब लागतात.
वर यायचे बाकी आहेत बरेचसे भाविक.
जाऊ आहे. पोरा काय ऐकत नाही. आता लाईनीला विषय असा झालेला आहे की त्या पुढे गेली ना, आम्ही मागं जाऊ मंथन मी आम्ही तिथं फोटो काढत राहिलो ना, आम्ही तिथंच थांबलो. आता तुला नाही काढलं मी ब्लॉग मध्ये टाकू का सांग मग तुझा फोटो सगळं सगळं टाकता. ते पुढे गेले आता त्यांच्या इथेच जाता आम्ही. आलो आलो दर्शन होईल आमचं. येऊ सांगता का उद्या घ्यायचं दर्शन? उद्या तर दर्शन घेऊन नाही चालत बाबा. आज आले पालखीला तर दर्शन दर्शन पण आजच घ्यायचा. पालखीला आज आले मग दर्शन बी आजच घ्यायचा. ना गो आकरी या लोकांना चांगलं तुझं थाट काय तर त्यांचा कोली लोक एकदम ओके. गोट्यात गाई घरात आहे शिर्डीत आहे आकाशात आय माझी वाना. आताच आमचं दर्शन झालं सुंदर असा. थरारक ट्रॅक करत आहेत Saurabh Patil eight five eight five आणि Mukesh Patil eight five eight five मागे आहेत माझ्या. हे बघा असा ट्रॅक करत चाललोय आम्ही, कारण की पायऱ्यावरती खूपच म्हणजे खूपच अतिशय जास्त गर्दी आहे त्याच्यासाठी. तर काय आलो त्याच रस्त्याने चाललोय आता आम्ही. हे बघा तो गेला मंथन दादा पुढे. सुंदर असं दर्शन. आलो काका.
अरे तो रे ते पाय सरक ते बघ.
आपटा कोळीवाडा शंभर वर्ष आहे तरी काय पॉवरफुल केले. लेझर बघा तिकडून खालून येते एकदम डायरेक्ट डोंगरावर, खतरनाक एकदम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ओजी काम केलं त्यावेळी एकदम. भाऊ मानला तुम्हाला आपटा कोळीवाडा. जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम. आई एकविराच्या इथं संपतोय पालखी सोहळा, आपटा कोळीवाडा. जय श्रीराम, जय सो जय श्रीराम, जय जय Shriram. Hi, good morning guys. तर आता मी दहा वाजले, आता आम्ही पळसदरीला आहे, आंघोळ करण्यासाठी आलेलो आहे. तर विषय असा झाला होता, काल रात्री फोनमध्ये चार्जिंगच नव्हती आणि तिकडे लाईट पण नव्हती एकविरेमध्ये. मग चार्जिंग करायला पण नाही भेटला. पॉवर बँक होता, त्याची पण बॅटरी उतरलेली होती, म्हणजे चार्जिंगच नव्हती. आता गाडीमध्ये आलो तेव्हा चार्जिंग केली, आता पण कमीच चार्जिंग आहे. तर आंघोळ करण्यासाठी इथे पळसदरीला आलोय जवळच. तर आंघोळ करून घेतो फटाफट आणि मग निघू परत आता घरी जाता. आता त्याच दुकानामध्ये आम्ही नाश्ता घ्यायसाठी थांबलो. आता तिकडेच करणार होतो नाश्ता, पण गरमी खूप आहे म्हणून मग इथे नाश्ता घेणार आहे पार्सल आणि मग गाडीमध्ये पुढे गेल्यावरती कुठे सावली बघून नाश्ता करू. तर यांनी लस्सी आणले बघा.